नमस्कार, प्रेरणा युट्यूब प्रोडक्शन चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इंटिग्रॉन मॅनेज सोल्युशनतर्फे ढवळे प्राथमिक शाळेतील मुलांना कॉम्प्युटर वाटप कार्यक्रमाचे आयोजन माननीय श्री संजीव सुरेशचंद्र जैन यांनी केले. श्री संजीव जैन यांनी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, समाजसेवक यांना ज्ञानकमल शिक्षण संस्थेत मदत करण्याचे आवाहन केले. ढवळे येथील शाळेच्या शिक्षकांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगणक उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय संजीव जैन व माननीय मनीषा बँकर तसेच माननीय श्री ज्ञानदेव बँकर यांचे विशेष आभार मानले व त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. माननीय श्री संजीव जैन सरांनी आजपर्यंत प्रेरणा फाउंडेशन अंतर्गत अनेक आदिवासी पाडी व गरीब वस्तींना मदत केलेली आहे. कोरोनाच्या काळातही अनेक बेरोजगार युवक व गरजू विद्यार्थ्यांना प्रेरणा फाउंडेशन अंतर्गत कॉम्प्युटर वाटप करून त्यांनी मोलाचे सहकार्य केलेले आहे. त्यांच्या समाजकार्याच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
प्रेरणा युट्यूब प्रोडक्शनसह संपादिका सौ दीप्ती उर्फ प्रेरणा गावकरसह मी न्यूज रिपोर्टर दिव्या गावकर.